आपण पाहू शकतो की आपण आता नांदेडमध्ये दाखल झालेलो आहोत. मोठ्या प्रमाणात मनोज जरांगे पाटील यांचं मोठ्या जल्लोषात या ठिकाणी स्वागत होताना दिसतोय. जल्लोषात मनोज जरांगे पाटील यांचं नांदेड नगरीमध्ये स्वागत होताना दिसतोय. मराठ्यांचा ढाण्या वाघ संघर्ष होता मनोज जरांगे पाटील यांचं नांदेडमध्ये जल्लोषात स्वागत.
सर्वांना हात उंचावून अभिवादन करत आहेत. आपण बघू शकतो सर्वांनी ताबडतोब राजकॉर्नर या ठिकाणी यायचं. छत्रपती चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी आपण सध्या पोहोचलो आहोत.
आपण या ठिकाणी पाहू शकतो कशा पद्धतीनं मनोज जरांगे पाटील यांचं जोरदार स्वागत होताना दिसतोय. आतिषबाजी, फुलांची उधळण करत जरांगे पाटील, जरांगे पाटील हम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है असं म्हणत जास्तीत जास्त समाज बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. लाईक करा, कमेंट करा. राज्याच्या कुठल्या भागातून तुम्ही हा व्हिडिओ पाहत आहात कमेंटमध्ये नक्की सांगा. मनोज जरांगे पाटील यांच्या शेकडो गाड्यांचा ताफा आता नांदेडमध्ये दाखल झालेला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो फुलांची उधळण मोठ्या प्रमाणात झालेली आहे. एक मराठा लाख मराठा अशा घोषणा देत मनोज जरांगे पाटील यांच्या शेकडो वाहनांचा ताफा नांदेडमध्ये दाखल झालेला आहे. आपण हा व्हिडिओ कुठून लाईव्ह पाहत आहात, राज्याच्या कुठल्या भागातून पाहत आहात, तुमचं नाव आणि गाव कमेंट करून सांगा. एक मराठा लाख मराठा अशा घोषणा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होताना दिसत आहेत. मनोज जरांगे पाटील यांचा शेकडो गाड्यांचा ताफा नांदेडमध्ये दाखल झालेला आहे. जिकडे गर्दी मनोज जरांगे पाटील यांना ऐकण्यासाठी, बघण्यासाठी नांदेडमध्ये उसळलेली आहे. पोलिसांचा मोठा फौजफाटा या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो मनोज जरांगे पाटील,
हा व्हिडिओ, हा लाईव्ह शेअर करायचा आहे.
मनोज जरांगे पाटील,
राज कॉर्नर या ठिकाणाहून मनोज जरांगे पाटील यांच्या रॅलीला सुरुवात होत आहे.
मनोज जरांगे पाटील नांदेड येथील रॅलीला सुरुवात होताना दिसतीये.
या चॅनलच्या माध्यमातून
मोठ्या प्रमाणात समाज बांधव या ठिकाणी आलेले आहेत.
वेळोवेळी तुम्हाला व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करत असतो.
चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
राज्याच्या कुठल्या भागातून तुम्ही हा व्हिडिओ पाहत आहात, कृपया तुमचं नाव गाव कमेंट करून सांगा. मनोज जरांगे पाटील संघर्षी योद्धा.
पाटील वादळ आता संपूर्ण मराठवाडा आहे.
आपल्या समोर जी गाडी आहे त्याच गाडीमध्ये मनोज जरांगे पाटील हे बसलेले आहेत.
वादळ परभणी,
नांदेडमध्ये लाईव्ह चित्र तुमच्या समोर.
लातूर,
ऑल इन्फॉर्मेशन स्टडी यांची कमेंट आली आहे, एक मराठा लाख मराठा. कृपया तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात कमेंटमध्ये सांगा. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, समाज बांधवांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करा.
सुरक्षा करत गेलेला आहे आणि मनोज जरांगे पाटील यांच्या सुरक्षेची पण पूर्ण काळजी ठरवलेला आहे.
गंगाप्रसाद कांबळे पोखरीवरून आपला व्हिडिओ पाहत आहेत.
सहकार्यात आहे.
जितेंद्र अंधाळे पुण्यावरून, महावीर रसाळ आपला व्हिडिओ पाहत आहेत.
आपल्याला रॅली नाही, आपला लढा हा शांततेचा आहे.
प्रदीप एकाडे बुलढाण्यावरून,
18 पगड जातीचा सन्मान करायचा आहे.
प्रदीप एकाडे बुलढाण्यावरून पाहत आहेत.
जाती जातीमध्ये
धन्यवाद तुमचे आपल्यासोबत जोडल्या गेल्याबद्दल. आम्ही सध्या आलेलो आहोत नांदेडमध्ये आणि तुम्ही पाहू शकता संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे नांदेडमध्ये आलेले आहेत आणि नांदेडमध्ये दाखल झाल्यानंतर समाज बांधव या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जमलेले आहेत. लांबच लांब गाड्यांच्या रांगा या ठिकाणी लागलेल्या आहेत. ओमकार बचाटे कुठून आहेत, काय सांगतायत या ठिकाणी?
कॉर्नर, राज कॉर्नर, छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून आपण निघालेलो आहे.
सुशील मोरे शिरोळ्यावरून आपल्यासोबत जोडले गेले आहेत.
राज कॉर्नर मनोज जरांगे पाटील यांच्या रॅलीला सुरुवात होणार आहे. तरी सर्वांनी राज कॉर्नर या ठिकाणाहून रॅलीमध्ये काय राज कॉर्नर या ठिकाणी जमायला सुरुवात करायची आहे. आणि आपण बघू शकतोय
गुरु पाटील भोंगरे हे आपल्यासोबत बामणी PK नांदेडवरून जोडले गेले आहेत.
एकवटला आहे. मागे मराठ्यांचा आगेमोळ, मराठ्यांचा ठाण्यावाग, मराठ्यांचा ठाण्यावाग, संघर्ष योद्धा मराठ्यांचा मनोज जरांगे पाटील यांचं नांदेड या नगरीमध्ये आगमन
विशाल हिंगोलीवरून आपल्यासोबत जोडले गेले आहेत. ज्या पद्धतीनं हिंगोलीमध्ये सुद्धा जरांगे पाटील यांची रॅली पार पडली, त्याच पद्धतीनं नांदेड नगरीमध्ये सुद्धा आता मोठ्या प्रमाणात समाज बांधव एकत्र झाला आहे. लाखोंच्या संख्येनं
उद्या सर्वांनी
ऐतिहासिक असं स्वागत मनोज जरांगे पाटील यांचं नांदेडमध्ये होताना दिसतंय.
आज नांदेडमधून करूया मराठ्यांचे आगेमोळ.
सुशील माने शिरोळ्यावरून आपल्यासोबत जोडले गेले आहेत.
सरकारला शेवटचा अंतिम
जास्तीत जास्त व्हिडिओ लाईक करा, शेअर करा,
अन्यथा 288
कमेंट करा. राज्याच्या कुठल्या भागातून तुम्ही व्हिडिओ पाहत आहात, मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देत आहात, कृपया कमेंट करून जास्तीत जास्त सांगा. कारण की संघर्ष योद्धा मराठ्यांचा ठाणे आवाज मनोज जरांगे पाटील हे आता नांदेडमध्ये दाखल झालेले आहेत आणि नांदेडमध्ये एकच उत्साह,
तमाम सर्व समाज बांधवांना विनंती करतो.
एक मराठा लाख मराठा अशा घोषणा मोठ्या प्रमाणात देण्यात येत आहेत.
आणि
गुरु पाटील म्हणतायत की दादा सोबत माझी भेट झाली एकदा. DL Karale, एक मराठा कोटी मराठा परभणीवरून लाईव्ह आहेत. दिलीप जमदाडे, एक मराठा कोटी मराठा सांगली, दादाची काळजी घ्या, जय शिवराय. नक्कीच दादांची काळजी घेतली जात आहे. सुशील माने, एक मराठा कोटी मराठा नांदेडमध्ये हो येताच फटाक्यांची आतिषबाजी आणि रोडच्या दोन्हीही कडेला खचाखच भरलेली गर्दी. सर्व जाती धर्मातील समाज बांधव यांचा मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा असल्याचं चित्र आपल्याला मागच्या काही गावामध्ये दिसलं. नांदेडमध्ये सुद्धा मनोज जरांगे पाटील यांना ऐकण्यासाठी, बघण्यासाठी, पाठिंबा देण्यासाठी. ज्ञानेश्वर सिरसाट यांची कमेंट आली, एकच वाघ. राजू शिंदे म्हणतायत जरांगे पाटील. आपण पाहू शकतो की नांदेडमध्ये किती मोठ्या प्रमाणात गर्दी जमलेली आहे. जिकडं पाहावं तिकडं लाखोंचा जनसमुदाय नांदेडमध्ये दाखल झालेला आहे. या ठिकाणी पाहू शकता, एक मराठा लाख मराठा, जय जिजाऊ जय शिवराय अशा घोषणा होताना दिसतात. मराठ्यांचा ढाण्या वाघ संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील नांदेडमध्ये दाखल झालेले आहेत आणि समोर जेवढी गर्दी तुम्हाला दिसत आहे तेवढीच गर्दी पाठीमागे सुद्धा दिसत आहे. आपल्यासोबत बरेच समाज बांधव जोडले जात आहे. कृपया जास्तीत जास्त लाईक करा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त बांधवांपर्यंत हे लाईव्ह पोहोचवण्यासाठी कमेंट करा. तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात लाईव्ह सांगा. जय जिजाऊ, जय शिवराय. आपण या ठिकाणी पाहू शकतो नेटवर्क थोडं कमी येत असल्यामुळं, गर्दी मोठ्या प्रमाणात जमत असल्यामुळं तुम्हाला क्लिअरिटी थोडी कमी दिसू शकते. जय घोष मोठ्या प्रमाणात सुरू असल्यामुळं या ठिकाणी आवाज सुद्धा क्लिअर तुम्हाला येऊ शकतो. ज्ञानेश्वर सिरसाट माहोळ सोलापूरवरून लाईव्ह आहेत, या ठिकाणी प्रतिसाद देत आहेत. तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या. उत्तम पाटील म्हणतायत दादांची काळजी घ्या, 300 वर्षांनी मराठ्यांना योग्य नेता मिळालाय. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सरदार पठाण म्हणतात बारड. बघा, जसं जसं आपण नांदेडमध्ये जातोय तसं तसं या ठिकाणी गर्दीचं रूपांतर वाढत आहे. मोठ्या प्रमाणात गर्दी नांदेडमध्ये झालेली आहे. मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला 13 तारखेचा अल्टिमेटम दिलेला आहे आणि जर सरकारने 13 तारखेपर्यंत सगळ्या सोयऱ्याची मागणी पूर्ण केली नाही तर मग मनोज जरांगे पाटील नेमका काय निर्णय घेतात, नांदेडच्या सभेमधून जरांगे पाटील सरकारला काय इशारा देतात हे आपण पाहणारच आहोत. पण मात्र तुम्ही हा व्हिडिओ राज्यातल्या कुठल्या भागातून पाहत आहात हे कमेंटमध्ये सांगा.
रॅलीला सुरुवात होतीये, रॅलीला सुरुवात होतीये. प्रचंड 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 अशी गर्दी आपण बघू शकतोय या ठिकाणी. प्रचंड प्रचंड गर्दीचा उच्चांक या ठिकाणी.
प्रचंड गर्दी नांदेडमध्ये, दोन्हीही बाजूंनी खचाखच भरलेली गर्दी नांदेडमध्ये आपण दाखल झालेलो आहोत. ना भूतो ना भविष्य अशी गर्दी नांदेडमध्ये कुठल्याही राजकीय नेत्याला ऐकण्यासाठी बघण्यासाठी एवढी गर्दी होत नसन, त्यापेक्षा कित्येक जास्त गर्दी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांना ऐकण्यासाठी आणि बघण्यासाठी नांदेडमध्ये झालेली आहे. सगळ्या रेकॉर्ड ब्रेक या ठिकाणी होताना दिसतोय. मनोज जरांगे पाटील यांना ऐकण्यासाठी बघण्यासाठी मोठी गर्दी या ठिकाणी झालेली दिसतेय. आपण पाहू शकतो की समोर सुद्धा
सर्वांनी खंबीरपणे उभं राहायचं आहे.
मोठी गर्दी झालेली आहे. लोक जिथं जागा मिळेल तिथून मनोज जरांगे पाटील यांना पाहत आहेत.
राजकारणावर या ठिकाणी यायला सुरुवात करायची आहे. आपण जरांगे पाटील यांचा आढावा नांदेड या ठिकाणी आपण बघू शकतोय.
पलीकडून किशोर इटापे जय हो म्हणतायत, आप्पा पाटील म्हणतायत एक मराठा लाख मराठा, ओनली पाटील बीड. संजय मालवाल आरक्षण मिळालंच पाहिजे असं म्हणतायत. Prashant Bhosale king of million heart, only Patil असं प्रशांत भोसले म्हणतायत कमेंटच्या माध्यमातून. मनोज जरांगे पाटील नांदेडमध्ये दाखल झालेले आहेत. या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांचं नांदेडमध्ये स्वागत होताना दिसतोय. खचाखच भरलेली गर्दी.
आपल्याला सहभागी व्हायचं आपण बघू शकतोय आमच्या सोबत आलेला वाहनांचा ताफा
मराठ्यांचं भगवं वादळ, संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील नांदेडमध्ये दाखल झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता, रस्त्यानं चालता सुद्धा येत नाही. पोलिसांचा मोठा फौजफाटा मनोज जरांगे पाटील यांच्या गाडी समोर आहे. रास्ता मोकळा करून देण्याचा प्रयत्न करत आहेत, पण खचाखच खचाखच भरलेली गर्दी आपल्याला व्हिडिओमध्ये दिसत आहे.
यांच्या स्वागतासाठी नांदेड येथील समाज आणि पोलीस प्रशासनाकडूनही.
नारायण शिंदे यांचे सुद्धा कमेंट या ठिकाणी.
जय शिवराय. आपण बघू शकतोय ते माईक माईक द्या, माईक
नांदेडमध्ये लाखोंचा जनसमुदाय, नांदेडमध्ये आज भगवा वादळ आलाय. मराठ्यांचा ढाण्या वाघ, संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे आपल्या या ठिकाणी दिसत आहेत.
माईक द्या.
पाटील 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 एकच घोषणा, एक मराठा लाख मराठा.
तर आपण बघू शकतो संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं गोदावरी अर्बन बँक या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
जय जिजाऊ, जय जिजाऊ, जय शिवराय.
आपण बघू शकतो लाखो
सध्या आपण आहोत नांदेडमधील गोदावरी अर्बन बँक जवळ आणि आता आपण जाणार आहोत पुढं पुढं पुढं.
हावभाव.
जरांगे पाटील बाहेर आलेले आहेत, हात दाखवून इशारा करत आहेत. तुम्ही पाहू शकता मनोज जरांगे पाटील यांनी हात,
अभिवादन करीत आहेत.
मनोज जरांगे पाटील या ठिकाणी तुम्हाला दिसत असतील, हात उंचावर अभिवादन करत आहेत. मनोज जरांगे पाटील यांच्यासाठी एक लाईक, व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनल. मनोज जरांगे पाटील यांनी आता हात उंच करून समाज बांधवाला अभिवादन करत आहेत. नारायण शिंदे यांची सुद्धा कमेंट आली, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. तुम्ही हा व्हिडिओ कुठून लाईव्ह पाहत आहात कमेंटच्या माध्यमातून सांगा. मनोज जरांगे पाटील हे आता हात वर करून सर्वांना इशारा करत आहेत. बघू शकता, जिथं रस्ता दिसेल तिथून मनोज जरांगे पाटील ऐकण्यासाठी, बघण्यासाठी मोठी गर्दी. पाटील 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 अशा घोषणा या ठिकाणी होताना दिसत आहेत.
कचाकच कचाकच भरलेली गर्दी. नांदेडकरांना मोठी प्रतीक्षा होती मनोज जरांगे पाटील यांचं आगमन नेमकं नांदेड शहरामध्ये कधी होतं. आता मनोज जरांगे पाटील यांचं नांदेडमध्ये आगमन झालंय आणि नांदेडकरांनी दाखवून दिलंय की भगवं वादळ काय असतं. मनोज जरांगे पाटील यांचा सरकारला दिलेला जो वेळ आहे, टाइम आहे, त्यावर सरकार आता 13 तारखेला काय निर्णय घेतं हे पाहावं लागेल. पण या ठिकाणी तुम्ही पाहू शकता
प्रचंड प्रचंड अशी गर्दी, न भूतो न भविष्य
मनोज जरांगे पाटील हे मोठा उत्साह आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय.
ही गर्दी पाहायला नाही.
मनोज जरांगे पाटील
प्रत्येकाने ताबडतोब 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 हा लाईव्ह, हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. मराठ्यांची गर्दी, मराठ्यांचं आगमन, मराठ्यांचा संघ भूतो न भविष्य नांदेड तालुक्यात यात्रा चुकवण्यासाठी आलेला हा प्रवास जर 13 जुलै पर्यंत पोहोचणार नाही, मराठा समाज आरक्षण दिलं नाही.
छान असा प्रतिसाद मनोज जरांगे पाटील यांना नांदेड शहरामध्ये तुम्ही पाहू शकता की रेकॉर्ड ब्रेक गर्दी या ठिकाणी झालेली आहे. जिकडं पाहावं तिकडं रस्त्याच्या दोन्ही कडेला उभा राहायला सुद्धा जागा नाही. मनोज जरांगे पाटील यांना तुम्ही पाहू शकता किती मोठ्या प्रमाणात गर्दी या ठिकाणी झालेली आहे.
प्रचंड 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 गर्दी नांदेडमध्ये. नांदेडकरांना जी प्रतीक्षा लागली होती, अखेर मनोज जरांगे पाटील यांचं आगमन नांदेडमध्ये झालेलं आहे. आणि आपण या ठिकाणी पाहू शकतो कशा पद्धतीनं रस्त्याच्या गर्दी, एवढी गर्दी तुम्ही कधी पाहिली होती का? मराठ्यांचं भगवं वादळ दिसत आहे या ठिकाणी. बघा कशा पद्धतीनं पाटील पाटील पाटील.
एक ॲम्ब्युलन्स आलेली आहे, त्या ॲम्ब्युलन्सला मनोज जरांगे पाटील वाट
या ठिकाणी एक अँब्युलन्स थांबलेली आहे, तिला जायचं आहे का थांबायचं आहे विचारत आहेत मनोज जरांगे पाटील. आपण या ठिकाणी पाहू शकतो अँब्युलन्स पण रस्त्याच्या दोन्ही अशी भरलेली मोठी गर्दी तुम्हाला उभा राहून दाखवतो. जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत मोठी गर्दी, तेवढ्या गर्दीमधून सुद्धा अँब्युलन्सला जागा करून दिली जाते. जिथपर्यंत नजर येईल तिथपर्यंत एकच जल्लोष, मराठ्यांचं भगवं वादळ नांदेडमध्ये आलेलं आहे. आपण पाहू शकतो की वादळ काय असतं, वादळ काय असतं, कशा पद्धतीनं असतं, हे मनोज जरांगे पाटील यांनी दाखवून दिलेलं आहे. ऐतिहासिक अशी गर्दी, ऐतिहासिक इतिहास, सर्व रेकॉर्ड ब्रेक या ठिकाणी.
एक मराठा लाख मराठा. राज्यातल्या कुठल्या कुठल्या भागातून तुम्ही पाहतात, कमेंट करून कृपया सांगा. या ठिकाणी आपण पाहू शकतो की लाखोंचा जनसागर, मराठ्यांचा भगवा वादळ नांदेडमध्ये आलेला आहे. राज्यातल्या कुठल्या भागातून तुम्ही व्हिडिओ पाहत आहात, कृपया कमेंट करून सांगा. तुम्ही या ठिकाणी प्रचंड अशी गर्दी पाहू शकता. पाटील, पाटील, प्रचंड, प्रचंड, प्रचंड. पाहू शकतो की झाडावर सुद्धा काही जण चढलेले आहेत. झाडावर जाऊन मनोज जरांगे पाटील यांना पाहण्याचा प्रयत्न करत आहे. जिकडं पाहावं तिकडं लाखोंचा जनसागर उसळलेला आज नांदेडमध्ये. हे पहा, झाडावर सुद्धा एवढी गर्दी, एवढी गर्दी ऐकण्यासाठी, बघण्यासाठी मनोज जरांगे यांनी ज्या पद्धतीनं सरकारला 13 तारखेपर्यंत दाखवून देईल असं सुद्धा जरांगे पाटलांनी सांगितलेलं आहे. अब्बा पाटील यांना.